शेतकरी मित्रांनो, गेल्या 1.5 महिन्यापासून कृषी विभागाने maha DBT पोर्टलवर अत्यंत महत्त्वाचा घटक तो म्हणजे पूर्वसंमती देणे हा पर्याय लॉक करून ठेवलेला आहे. आता हा पर्याय का लॉक करण्यात आलेला आहे, का राज्य सरकार किंवा maha DBT पोर्टलवर शेतकऱ्यांना पूर्वसंमती ही गेल्या 1.5 ते 2 महिन्यापासून का दिली जात नाहीये, याची संपूर्ण आणि सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांनी आपले अर्ज maha DBT पोर्टलवर कृषी यांत्रिकरण तसेच अन्य योजनांसाठी केले होते, परंतु त्यांना पूर्वसंमती ही दिली जात नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे की पूर्वसंमती आम्हाला का मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांनी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या निवडीनुसार किंवा या निकषानुसार maha DBT पोर्टलवर अर्ज केला होता, त्यांचा अर्ज मंजूर झालेला होता, त्यांनी डॉक्युमेंटची पूर्तता केली होती, डॉक्युमेंट अपलोडची प्रक्रिया संपूर्ण पार पडली होती, परंतु आता पूर्वसंमतीसाठी वाट पाहत आहेत, तर त्या शेतकरी मित्रांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट देतोय. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या 2 महिन्यापासून राज्यात ज्या निवडणुका होत्या तर त्या निवडणुका चालू होत्या आणि काही रिपोर्टच्या माहितीनुसार सध्या राज्य सरकारकडे फंडच्या अभावी जी पूर्वसंमती तर ती पूर्वसंमतीचा पर्याय हा maha DBT पोर्टलवर बंद करण्यात आलेला आहे. अतिरिक्त भार निर्माण होऊ नये म्हणून पूर्वसंमतीचा पर्याय हा बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे गेल्या 1.5 ते 2 महिन्यापासून शेतकरी मित्रांची जी पूर्वसंमती maha DBT पोर्टलवर तर तो पर्याय लॉक करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता हा पर्याय अनलॉक कधीपर्यंत होऊ शकतो आणि ज्या शेतकरी मित्रांची निवड झालेली, ज्यांची डॉक्युमेंट अपलोडची प्रक्रिया पूर्ण झालेली, तर त्या शेतकरी मित्रांनी खरेदी करावी की नाही? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही खरेदी करू नका, कारण नंतर तुम्हाला अनुदान घेण्यासाठी अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे खरेदी करू नका जोपर्यंत तुम्हाला पूर्वसंमती ही मिळत नाही. पूर्वसंमती शिवाय कोणतीही प्रक्रिया पुढे खरेदीची पूर्ण करू नका. मित्रांनो, पूर्वसंमती मिळाल्यानंतरच तुम्ही तुमचं जे कृषी यांत्रिकरण अंतर्गत जे अवजारेसाठी तुमची निवड झाली असेल तर ते अवजार तुम्ही बिनधास्त खरेदी करू शकतात. आता राहिला प्रश्न, ही जी पूर्वसंमती तर ती पूर्वसंमती कधीपर्यंत शेतकरी मित्रांना मिळू शकते? तर येणाऱ्या 1 किंवा 1.5 महिन्यात राज्य सरकार या संदर्भात महत्त्वपूर्ण जे पावले तर ते उचलेल, कारण हजारो लाखो शेतकऱ्यांचे अर्ज हे पेंडिंग आहेत पूर्वसंमती विना. मित्रांनो, त्यामुळे बरेच शेतकरी मित्रांनी अनेक ठिकाणी जे कृषी अधिकारी तर कृषी अधिकारी यांच्याशी सुद्धा त्यांनी संपर्क साधलेला आहे आणि ही गोष्ट आता वरती गेलेली आहे. त्यामुळे याच्यावर लवकरच काही ना काही पर्याय हा शोधला जाईल आणि ज्या शेतकरी मित्रांची खरोखर निवड झालेली आहे आणि जे वाट बघत असतील तर त्यांना पूर्वसंमती देण्याचं काम सुरू करण्यात येईल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि अशा पुढच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.